नक्षलवाद्यांनी रस्ता बांधकामावरील वाहनांची जाळपोळ केल्याची घटना एकोणवीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजताच्या सुमारास भामरागड तालुक्यातील हिद्दूर गावात घडली. ही घटना आज बुधवारी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली. नक्षलवाद्यांनी पत्रक टाकले असून त्यात बावीस डिसेंबर रोजी बंदचे आवाहन केले आहे. त्यामुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या दुसऱ्या टोकावर असलेल्या हिद्दूर दोबूर आणि पुढे कोयरकोटी जोडणाऱ्या रस्त्याचे मागील काही दिवसांपासून बांधकाम सुरू होते. विशेष म्हणजे हा रस्ता पुढे छत्तीसगड राज्याला जोडणारा आहे. त्यामुळे नक्षलवाद्यांच्या दहशतीत मागील अनेक वर्षांपासून प्रशासन या रस्त्याच्या बांधकामासाठी प्रयत्नरत आहे. तर नक्षल्यांच्या या बांधकामाला विरोध आहे. त्यामुळे बांधकामस्थळी असलेल्या वाहनांची नक्षलवाद्यांनी जाळपोळ केली. यात एक जेसीबी, तीन ट्रॅक्टरचा समावेश आहे. नक्षलवाद्यांनी पत्रक टाकून बावीस डिसेंबर रोजी भारत बंद यशस्वी करा असे आवाहन केले आहे. हिंदी भाषेत लिहिलेल्या पत्रकात त्यांनी विकसित भारत ढोंग असल्याचा आरोप केला आहे.